क्रिकेट खेळायला जात आहे आज, आता बंद असेल सगळे.
उद्या सकाळची शाळा आहे. म्हातारी आहे मग.
ओके ओके ठीक आहे. धरणा धरणाचे दरवाजे तीनच आहेत ना? तीन तीनच ओपन आहेत. तिकडला आता आपल्याला अपडेट कोण देत नाही, त्यामुळं आपल्या चॅनलला टाकत नाही अपडेट. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे आपल्या मुलीचं चॅनल आहे आणि आपलं दुसरं चॅनल आहे एक गावचा निसर्ग शर्यत शौकीनसाठी आहे.
झोपायचं थांब फोन.
राधानगरीत आम्ही आपण आलतो, शर्यती शर्यतीचं शूटिंग केलेलं आहे राधानगरीतलं. त्याचबरोबर विषय गावाकडचा, याला हे एक चॅनल आहे आपलं, असं दोन आणि हे एक तीन, तीन चॅनल आहेत आपली. हे सहज काढलेलं आहे, हे सहज काढलेलं आहे मी.
कशी वाढली बघ.
तीन ओपन आहेत, होय बरोबर आहे, तीन ओपन. हे सहज काढलेलं आहे कारण मुलगीचं जरा ब लहानपणीचं काहीतरी व्हिडिओ आपल्याला सेव्ह करण्यासाठी हे चॅनल काढलेलं आहे. आणि आता याला भरपूर सबस्क्रायबर झालेत आणि वॉच टाईम पण आता चार हजार होणार आहे. दोन दिवसात एक मोनिटाईज होईल, बघूया मग काय त्यातून पण थोडं अर्निंग होतं का पाहूया. आणि आपल्या दुसऱ्या चॅनलचा अर्निंग आलेलं आहे विषय गावाकडचा, हे आपलं पेमेंट आलेलं आहे, तिसरं चौथं पेमेंट आलेलं आहे. त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे, बघूया आता कधी, आता एक दोन दिवसांनी व्हिडिओ बनवायचा आहे. कारण आई गेली पंढरपूरला, कारण ते पेमेंट आहे ते आईच्या आणि मालकिनीच्या व्हिडिओवरच व्हिडिओवर आलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या हातातच ते पेमेंट द्यायचं आहे आपल्याला आणि ते व्हिडिओ करायचा आहे आपल्याला. जेवण वगैरे झालं का नाही कमेंट करा. दिगंबरा दिगंबरा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. दिदू झोपलीस तू? दिदीला आमच्या झोप आलेली आहे, त्यामुळे झोपलेली आहे. दिदू दिदू दिदे, हे बघ तुला बोलावल्यात काय काय म्हणतात बघ, ती खूप सुंदर दिसते ते बघ ते बघ ते बघ मस्त दिसते म्हणते. बघ ये काका काय म्हणतात बघ तुला, ये ये की लवकर ग.
मी टिकलीच लावानी.
मग टिकली लावून झोपलेली आहे आमची दिदी. काय टिक
मी टिकलीच लावानी.
टिकलीच लावा नाही.
टिकलीच लावा नाहीस? बरं बरं बरं. आता सकाळी उठल्यावर कोणी टिकली लावतो. हां, कमेंट करा कुठून हा ते जेवण वगैरे झालं का नाही. आणि पाऊस कसा आहे सांगा. पाऊस आमच्या इथं आता काय करतोय दिवसभर थोडा. हां थांब ग बाळा, बोला लागली मी.
सकाळी बोलत चला.
बरं, पाऊस आत्ता जरा थांबलेला आहे बघा, रात्रभर चालूच असतोय. राधानगरीत तरी भरपूर पाऊस आहे, कारण अक्काला मी सकाळीच फोन लावलेला, भरपूर पाऊस आहे राधानगरीत. त्यामुळं आणि पूरस्थिती आलेली आहे, पाणी भरपूर आलेलं आहे. आमच्या दूधगंगा दूधगंगा नदीला भरपूर पाणी आलेलं आहे. सासरवाडीला मी निघालतो वाळव्याला काल परवाचीच, भरपूर पाणी आलं आणि फिरून जायची पाळी आली तीस किलोमीटर अंतरावर. अंतरावरून गेलो मी, गाव आहे दहा किलोमीटर अंतरावर वाळवे खुर्द, जायची वेळ आली तीस किलोमीटर अंतरावर. <laughs> कारण जायचंच भाग होतं. कमेंट करा कुठून आहात ते. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करा भावांनो. आणि आपल्या मराठी लोकांचा तरी भरपूर सपोर्ट आपल्या यूट्यूब चॅनलला भेटतोय, खरंच त्यांचं मनपूर्वक आभार सर्वांचं. आणि आता काय सांगायचं सांगा, बोला, कमेंट करा, काय काय सांगू तुम्हाला. तुमचं वगैरे यूट्यूब चॅनल जर असेल तर सांगा, तर आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवूया तुमचं पण, होय की नाही बाळा? कमेंट करा.